जगभरातून नष्ट झालेली संस्कृती भारतीयांनी आपल्या देशामध्ये ह्या भारतभूमीमध्ये टिकवून ठेवली आणि आज तागायती भरभराटीला आलेली आहे. मध्ययुगीन कालखंडामधलं महाराष्ट्रामधलं असंच एक संस्कृती रक्षणाच्या पुढं साठी नाव आलं होतं पुढं, ते म्हणजे मराठे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून निर्माण केलेलं हे स्वराज्य होतं, रयतेचं राज्य होतं, हिंदवी स्वराज्य होतं. अठरा पगड जातींना बरोबर घेऊन निर्माण केलेलं मराठ्यांनी हे राज्य होतं आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये या मराठी मुलकामध्ये ही हिंदू संस्कृती वाचली, स्त्रियांचं रक्षण झालं, मंदिरांचं रक्षण झालं, धर्माचं, समाजाचं, सगळ्यांचं रक्षण झालं आणि हळूहळू हे मराठे उत्तरेत गेले आणि संपूर्ण भारतभर या आपल्या भारतीय संस्कृतीचं रक्षण केलं. आता हे मराठे म्हणजे नेमके कोण होते, तर हे मराठ्यांच्या मधली शहाण्णव कुळं कोणती, त्यांचा इतिहास काय, हे गेल्या कित्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. आजचं कुळ आहे धुमाळ कुळ. धुमाळ कुळाचं मूळ हे राजस्थानमधील धुमल राजपूत असं सांगितलं जातं. बऱ्याच इतर मराठा कुळांचं मूळ महाराष्ट्रामधल्या मुंगी पैठण असंही सांगितलं जातं, पण बऱ्याच कुळांचं राजपूत कुळांचं सुद्धा मूळ सांगितलं जातं. असंच हे धुमल राजपूत असलेले हे धुमाळ महाराष्ट्रामध्ये धुमाळ या नावानं ओळखले जाऊ लागले. सुरुवातीला ते खानदेशामध्ये नाशिक भागामध्ये आले, तिथं त्यांनी त्यांची मूळ गादी स्थापन केली. वंशानं हे चंद्रवंशीय होते. त्यांचं निशाण हे भगवं होतं. त्यांच्या निशाणावर सूर्य आणि ओम ही चिन्ह कोरलेली आहे, ते आजही आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ते वीर ह्या गावी स्थायिक झाले. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यात वीर हे गाव प्रसिद्ध आहे. तिथं ह्या महाराष्ट्रामधलं ह्या धुमाळ कुळाचं मुख्य वास्तव्याचं ठिकाण होतं. तिथूनच ते इतरत्र महाराष्ट्रभर पसरले आणि त्यानंतरच्या काळात बडोदा असेल किंवा ग्वाल्हेर अशा जिथं जिथं मराठा लोक पसरले तिथं तिथं हे धुमाळ पसरले. अगदी बहामनी कालखंडाच्या नंतर बहामनी कालखंडाचं पतन झालं, त्यानंतर ज्या पाच मुसलमानी शाही निर्माण झाल्या त्यातलीच एक बिदरची बरीच शाही होती. त्या बद बरीच शाहीच्या पदरी ह्या धुमाळ प्रतापराव धुमाळ पाटील हे सरदार होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकाच्या आरंभी स्वराज्य कार्य रयतेचं राज्य निर्माण करण्याचा जो शपथ घेतली होती, चंग बांधला होता, त्या काळामध्ये ह्या वेळवंड खोऱ्यामधले पसुरे गावचे बाबाजीराव डोहर आढळराव देशमुख यांनी आपल्या देशमुखीचा त्याग केला आणि स्वराज्य कार्यामध्ये सामील झाले. अशी खूप मोठमोठी नावं आहेत ह्या धुमाळ घराण्यामध्ये. तर बाबाजीराव देशमुख यांचा पराक्रम खूप मोठ्या मोठ्या लढाईमधून सुद्धा पाहायला मिळतो. घोडखिंडीतली म्हणजे पावनखिंड म्हणून ओळखली गेली, त्या पावनखिंडीच्या लढाईमध्ये सुद्धा ह्या धुमाळ घराण्यातल्या बाबाजीराव देशमुखांचा सहभाग होता. ज्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता प्रतापगडावर, त्या प्रतापगडच्या लढाईमध्ये सुद्धा ह्यांचा धुमाळ कुळाचा सहभाग होता. तेच बाबाजीराव देशमुख होते. ह्या बाबाजीराव देशमुखांना आढळराव हे धुमाळ घराण्यांना पदवी होती, त्यामुळे ते बाबाजीराव आढळराव डोहर देशमुख असं सुद्धा हे नाव लावतात लोक. तर वेळवंड खोरं जे जावळी खोऱ्याला लागून वाई प्रांत आणि वाई प्रांताला लागून जे बारा मावळ प्रांत चालू होतं, तिथलं पहिलं जे वेळवण खोरं आहे मावळातलं, त्या वेळवण खोऱ्याची देशमुखी ह्या बाबाजीराव डोहर देशमुख यांच्याकडे होती. त्यांचं मूळ गाव सध्याच्या भोर तालुक्यातलं पसुरे हे गाव आहे. बाबाजीराव देशमुख यांच्या मृत्यूच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांनी जो देशमुखीचा वाद निर्माण झाला होता, स्वतः श छत्रपती शिवाजी महाराजांनी पसुरे ह्या गावी जाऊन या देशमुखीचा न्यायनिवाडा केलेला होता. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती राजाराम महाराज असतील, महाराणी ताराराणी असतील, छत्रपती शाहू महाराज असतील सातारकर यांच्या काळातसुद्धा, छत्रपती शाहू महाराजांच्या काळातसुद्धा त्यांच्या हुजरातीमध्ये ह्या धुमाळ घराण्यातल्या लोकांनी सहभाग घेतलेला होता. आपली सरदार केली होती, शिलेदारी केली होती, मुलुकगिरी केलेली होती. म्हणजे अगदी स्वराज्य कार्याच्या सुरुवातीपासून या अगदी पानिपतपर्यंत, अगदी स्वराज्याच्या जोपर्यंत छत्रपतींची गादी आहे तोपर्यंत ह्यांचा सहभाग असाच राहणार आहे. त्यावेळेस होता असं म्हणणं चुकीचं आहे. अजूनसुद्धा धुमाळ घराण्याची ह्या छत्रपतींच्या घराण्याची निष्ठा आहे, स्वामीनिष्ठा आहे आणि फक्त त्याच घराण्याची अशी आहे असं नाही, समस्त मराठा बांधवांची, समस्त अठरा पगड बारा बलुतेदार लोकांची छत्रपतींच्या घराण्याची निष्ठा ही कायमच राहील. असेच हे त्यातले आणखी काही महत्त्वाचे नावं तुम्हाला सांगतो. नाथाजी देशमुख, नाथाजी धुमाळ असतील देशमुख, महिपतराव देशमुख असतील, सुभानराव देशमुख असतील, अशी ठळक ठळक नावे आहेत की पुढं आलेली. अजून बर इतिहासाच्या पानामध्ये बरीच अदृश्य नावं आहेत की जी अजून पुढे यायची राहिली. तशी धुमाळ घराण्याचं खूप मोठं योगदान आहे या स्वराज्य कार्यामध्ये आणि अजूनसुद्धा त्याचा त्यांना अभिमान आहे. तर ही माहिती आवडली असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आणि सबस्क्राईब करायचं राहून गेलं असल्यास आपल्या आर्यभारत चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या ह्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पोचतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.